तर मंडळी, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपल्याला सर्वांना दही ताक लस्सी प्यायला आवडतं. आज आपण अगदी गाड्यावर मिळते ना तशीच लस्सी घरीच बनवणार आहोत. अप्रतिम चवीला लागणारी, जशी गाड्यावर मिळते तशीच. आणि आपण या रेसिपीमध्ये लस्सीचे दोन प्रकार बघणार आहोत मंडळी, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, चॅनलवर असेच राहा. आणि या व्हिडिओमध्ये सर्व साहित्य, प्रमाण, टिप्स मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण पहिल्या लस्सीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी बदाम घेतलेले आहे एक सात ते आठ सात ते आठ बदाम घेतले की पाच ते सहा काजू घेतलेले आहे आणि पाच ते सहा पिस्ता घेतलेले आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. तर यासाठी इथं आपण एक अर्धी छोटी वाटी दूध घेतलेलं आहे आणि चार एक दोन चार चमचे दूध आहे. हे दूध टाकून आपण मिक्सरमध्ये रवाळ वाटून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी इथं लस्सी बनवण्यासाठी तांब्याचा वापर केलेला आहे. आता तांब्याच का, घरामध्ये इतर भांडे सर तुम्ही बघू शकता, लस्सी बनवण्यासाठी जर मिक्सरचा वापर केला तर त्याच्यामध्ये लस्सी छान बनणार नाही. बरं, तुम्ही घरामध्येच एखादं भांडं घेतलं, पण रुंद भांडं पण घेऊ नका, जेणेकरून लस्सी बनवण्यासाठी वेळ तर लागेलच, ती लवकर तयार पण होणार नाही. तर मी अशा तांब्याचा वापर केलेला आहे जेणेकरून वेळ पण लागणार नाही आणि लस्सी पण आपली लवकर बनवून तयार होईल. तर इथं तांब्याचा वापर केलेला आहे. त्या तांब्यामध्ये एक वाटी मी प्रमाणामध्ये दही घेतलेलं आहे. दही अगदी फ्रेश पाहिजे, ताजं पाहिजे. दही बाहेरचं असो किंवा घरचं असो, दही आंबट घेऊ नका. दही जर तुम्ही आंबट घेतलं तर लस्सीचं टेक्स्चर किंवा ती चव ती तशी येणार नाही, त्यासाठी दही हे फ्रेश असावं. एक वाटी दही घेतलं की त्याच वाटीने मी पाव वाटी दूध घेतलेलं आहे. आता यासाठी तुम्ही इथं पा दुधाऐवजी पाण्याचासुद्धा वापर करू शकता, पण जर तुम्हाला गाड्यासारखी चव पाहिजे तर तुम्ही इथं दुधाचाच वापर करा. बघा मंडळी, दही आणि दूध एकत्र घेतलं की मी इथं मिक्सरचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे रवी असेल ना तर रवीनं असं हे थोडंसं हिसळून घ्या, मिक्स करून घ्या. अशा प्रकारे दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्या. तर इथं मी तांब्याचा वापर अशासाठी केलेला आहे की कमी वेळामध्ये आपली लस्सी पण छान अशी दाणेदार तयार होईल आणि दही जर मध्ये जर तुम्ही दूध वापरलं तर स्मूथी तुमची लस्सी होणार नाही, अगदी टेक्स्चर एकदम रवाळ छान असं दाणेदार येईल म्हणून. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे इथं आपण हे लस्सी तयार करून घेतली.
दोन मिनटं छान असं हिसळून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मी इथं दोन चमचे पिठी साखर घेतलेली आहे. रोजच्याच वापरातली साखर दळून घेतलेली आहे. पिठी साखर लवकर विरघळते म्हणून मी इथं साखरेचा वापर केला आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये काजू बदाम पिस्ता जे आपण रवाळ दाणेदार बारीक केले होते ते पण ह्याच्यामध्ये आपण ह्या लस्सी जी बनवली आहे यामध्ये टाकून घेऊया तांब्यामध्ये. तर मंडळी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं काही मिश्रण चिकटलेलं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं एक ती दोन चमचे दूध टाकून याच्यामध्ये हिसळून घ्या आणि बघू शकता अशा प्रकारे दूध टाकून हिसळून घ्या, जेणेकरून या कुठं वायाला जाणार नाही. तर अशा प्रकारे आपली तर ही साधी लस्सी तयार झालेली आहे मंडळी, बघू शकता. आणि टेक्स्चर पण अगदी गाड्यावर मिळतं ना अगदी तसंच आलेलं आहे आणि लस्सीला अगदी छान असा फेस पण आलेला आहे. तर आपली ही साधी लस्सी बघू शकता मंडळी किती सं प्रमाणामध्ये कमी वेळामध्ये आपली तयार झालेली आहे. आणि एक वाटी साहित्य प्रमाणामध्ये स एक वाटी दह्यामध्ये आपला एक ग्लास लस्सी तयार झालेली आहे. फिनिशिंगसाठी आपण काजू पिस्ता बदाम याच्यावरती वापरूया. तर मंडळी आपण ही पहिली रेसिपी म्हणजे साधी लस्सी बनवली. आता आपण दुसरी ल लस्सी बनवण्यासाठी लस्सीचा दुसरा प्रकार बघूया. तर मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मंडळी हे आहे गुलकंद. मी गुलकंद कसं बनवायचं याची रेसिपी पण अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवरती आहे. ज्यांनी नसेल जाऊन बघितली तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची रेसिपी मी खाली दिलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक चमचा गुलकंद घेतलेला आहे. गुलकंद अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आणि हे रोज सिरप. आता हे रोज सिरप म्हणजेच गुलाब सरबत पण कसं बनवायचं याची पण रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केली आहे, तिथं जाऊन तुम्ही नक्की बघा. रोज सिरप एक दोन ते तीन चमचे घेतलेला आहे आणि त्यानंतर बघू शकता गुलकंद आणि रोज सिरप हे घेतलं की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला वाटून घेऊया. तर इथं आपण ह्याला मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर यानंतर बघू शकता फिरून तर घेतलं आहे मिक्सरमध्ये अगदी भारी. आणि त्यानंतर काय करूया, परत आपण जो तांब्या आहे तांब्या घेतलेला आहे आणि प्रमाणामध्ये परत एक वाटी मी दही घेतलेला आहे. त्याच वाटीने पाव वाटी मी दूध घेतलेलं आहे आणि परत एकदा मिक्सरच्या साहाय्याने अगदी दोन मिनटं छान असं फेस येईपर्यंत, जोपर्यंत आपली या लस्सीला छान असं फेस येत नाही, अगदी रवाळ होत नाही तोपर्यंत छान असं याला हिसळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तोपर्यंत बघा दोन मिनटं छान असं याला फेस आला आपल्या लस्सीला की त्याच्यामध्ये चवीप्रमाणे दोन चमचे मी पिठी साखर टाकली. आता तुम्हाला जर लस्सी लगेचच प्यायची नसेल तर तुम्ही इथं रोजच्या वापरातली साखर वापरली तरी चालेल. तर बघा साखर टाकल्यानंतर परत एकदा मी हिसळून घेत आहे आणि मंडळी त्याच्यामध्ये बघू शकता मी इथं जे गुलकंद आणि गुलाब सरबत आपण मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ते पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण तांब्यामध्ये लस्सी बनवलेली आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता बघा ह्याच्यामध्ये ही मिक्स करून घेऊया तांब्यामधील लस्सीमध्ये आणि आपली बघा गुलकंद लस्सी पण तयार आहे अगदी कमी वेळामध्ये. तर बघा मंडळी, एका वाटी दहीमध्ये किंवा एक वाटी दह्यामध्ये एक ग्लास लस्सी तयार होते हे प्रमाण आहे, म्हणजेच तुम्ही बघू शकता. आता जेव्हा तुम्हाला लस्सी प्यायची आहे तेव्हा तुम्ही याच्यामध्ये आईस क्यूब टाकून पण वापरू शकता किंवा ही लस्सी अशी तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, थंड होते. तर ही मंडळी आपली गुलकंद लस्सी तयार झाली. आपण याच्यात याच्यावरती फिनिशिंगसाठी काजू पिस्त्याचे वाप काप वापरलेले आहे आणि आपली ही गुलकंद लस्सी अगदी छान असं टेक्स्चर आलं आहे, बघू शकता. खूप सुंदर आपली ही लस्सी तयार झालेली आहे. आपल्या दोन्हीही लस्सींचे प्रकार मी तुम्हाला जे दाखवले अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये छान असे ह्या लस्स्या चवीला टेस्टीला ख छान झालेला आहे. तर अशी ही लस्सी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर.